1840मध्ये पुण्याच्या रस्त्यावरून एक तरुण ज्योतिराव फुले आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह घराकडे परतत होते. वाटेत त्यांनी पाहिले की काही मुले शाळेतून हसत हसत बाहेर पडत आहेत. ज्योतिरावांनी स्मित हास्य केलं, पण तेवढ्यात त्यांची नजर रिक्षा ओढणाऱ्या एका वृद्ध माणसावर पडली, ज्याची लहान मुलगी त्याला पाणी पाजत होती. ती मुलगी शाळेकडे आशेनं पाहत होती, पण तिचे पाय तिथेच थांबले होते, कारण तिला माहीत होते की माझ्यासारख्या लोकांसाठी शाळा नाही. हे बघून ज्योतिराव फुलेंच्या हृदयात जणू कोणीतरी आग लावली. ते धीम्या आवाजात म्हणाले, "सावित्री, एखाद्या मुलाला त्याची जात किंवा जन्मामुळे शिक्षणापासून वंचित राहावे लागेल का?" सावित्रीबाई म्हणाल्या, "मुळीच नाही. पण समाज हे कसे मान्य करेल?" ज्योतिरावांनी ठाम स्वरात उत्तर दिले, "जर समाज चुकीचा असेल तर समाज बदलावा लागेल." त्या रात्री त्यांनी एक निर्णय घेतला. आपण त्या सर्वांसाठी शाळा उघडू ज्यांना आतापर्यंत शिक्षणापासून दूर ठेवले गेले आहे. जेव्हा फुले दाम्पत्याने मुली आणि दलित मुलांसाठी शाळा उघडली, तेव्हा संपूर्ण समाजात खळबळ माजली. लोक म्हणू लागले, हे परंपरा तोडत आहेत, मुलींना शिकवणे पाप आहे, खालच्या जातीला शिक्षण कशाला? आणि हद्द तर तेव्हा झाली जेव्हा त्यांच्या स्वतःच्याच घरच्यांनी त्यांना घराबाहेर काढले. पण ज्योतिरावांनी शांत स्वरात म्हटले, जर न्यायाचा मार्ग सोपा असता तर आपल्याला तो निवडण्याची गरजच पडली नसती. सावित्रीबाई रोज शाळेत जात. लोक त्यांच्यावर चिखल फेकत, दगड मारत, पण त्या आपल्या साडीत दुसरे कापड लुगडे ठेवत, जेणेकरून शाळेत पोहोचून स्वतःला साफ करू शकतील आणि मुलांना हसतमुखानं शिकवू शकतील. एका संध्याकाळी ज्योतिरावांनी पाहिले की एक शेतकरी एकटा बसून रडत आहे. विचारल्यावर कळले की सावकार त्याच्या मुलीला वेठबिगार, गुलाम बनवण्याची धमकी देत आहे. ज्योतिरावांच्या डोळ्यात राग भरला. त्यांनी निर्णय घेतला, आता आणखी नाही, अन्यायाविरुद्ध संघटित व्हावे लागेल. याच संकल्पनातून सत्यशोधक समाजाचा जन्म झाला, ज्याचा अर्थ होता सत्याचा शोध घेणारे, सत्यासाठी लढणारे. हा समाज जातीभेदाविरुद्ध, महिलाचे शिक्षण, शेतकऱ्यांचे अधिकार आणि समानतेसाठी उभा राहील. जेव्हा ज्योतिबा फुले जीवनाच्या अंतिम काळात होते, जेव्हा त्यांच्याकडे एक गरीब शेतकरी आला, तेव्हा त्याने रडत म्हटले, "साहेब, तुमचे कर्ज मी कसे फेडू?" ज्योतिरावांनी हसून म्हटले, "जर तू तुझ्या मुलीला शिकवलेस तर तेच माझे कर्ज फेडेल." आणि त्याच संध्याकाळी सावित्रीबाईने त्यांच्या कपाळावर हात ठेवून म्हटले, "तुम्ही या देशाला विचार करण्याची योग्य पद्धत शिकवली. आता तुमचे प्रत्येक स्वप्न आम्ही पूर्ण करू." ज्योतिराव यांचे डोळे मिटले, पण त्यांनी पेटवलेली ज्योत कधीच विझली नाही.